प्रश्न असा आहे, गवळणीचं चित्त चोरलं ना आपलं का चोरत नाही मग? याचा अर्थ आपलं चित्त त्या क्वालिटीचं नाही. हा, आपलं का चोरत नाही? हरीने माझे, हरी शब्दाचा अर्थ जो हरण करतो तो हरी. मग गवळणीचं चोरलं, आपलं का चोरत नाही? आपलं चित्तच तसं नाही ना. गवळणीचं चित्त कसं आहे? मृदो सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त.
तैसे
चित्त जर निर्मळ असेल तर येऊनी गोपाळ
राहे ते येऊनी गोपाळ.
काय मांडिले से प्रेत, काय मांडिले से प्रेत, जवळ नाही चित्त, काय मांडिले से प्रेत.
जवळे नाही चित्त, काय मांडिले प्रेत, काय मांडिले प्रेत, प्रेत.
चित्त जर देहात नसल तर काय मांडिले से प्रेत, प्रेत आणि देह याच्यात हाच फरक आहे, चित्ताचा फरक आहे. हरीनं माझ्या चित्ताची चोरी केली. आता बारीक चिंतन आहे का? हरीनं चित्त चोरलं, यात गवळणीचं काय बरं? हे असं म्हणते का मी माझं चित्त हरीकडे दिलंय? नाही. हरी आला आणि माझ्या चित्ताची चोरी करून गेला, मग ह्यात गवळणीचं काय विशेष?
चित्त चोरियेले नंदाच्या नंदने, चित्त चोरियेले नंदाच्या नंदने,
चित्त चोरियेले नंदाच्या नंदने,
हे तुका म्हणे गरुड ध्वजे, तुका म्हणे गरुड ध्वजे. हॅलो. चित्त चोरियेले नंदाच्या नंदने, चित्त चोरियेले नंदाच्या नंदने, नंदाच्या नंदने.
चित्त चोरीले नंदाच्या नंदने. कृष्णाने माझ्या चित्ताची चोरी केली, कृष्णाने चोरी केली, यात गवळणीचं काय विशेष नाही, गवळण आहे तसेच आहे. मग प्रश्न असा आहे, गवळणीचं चित्त चोरलं ना आपलं का चोरत नाही मग? याचा अर्थ आपलं चित्त त्या क्वालिटीचं नाही. हा, आपलं का चोरत नाही? हरीने माझे, हरी शब्दाचा अर्थ जो हरण करतो तो हरी. मग गवळणीचं चोरलं, आपलं का चोरत नाही? आपलं चित्तच तसं नाही ना. गवळणीचं चित्त कसं आहे? मृदो सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त.
तैसे
चित्त जर निर्मळ असेल तर येऊनी गोपाळ
राहे ते येऊनी गोपाळ,
राहे ते ते येऊनी गोपाळ, येऊनी गोपाळ, राहे ते ते राहे ते.
हॅलो.
हे तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येवणी गोपाळ राहे ते ते राहे ते ते.
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येवनी गोपाळ राये ते दे, येवनी गोपाळ राये ते दे, येवनी
तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, आणि निर्मळ चित्त असेल देवनी गोपाळ. आपलं चित्त निर्मळ नाही, जळजळच. शेजाऱ्याने गाडी घेतली आणि ते पेढे द्यायला आलं तरी अभिनंदन म्हणत नाही. हा हप्त्या घेतली असेल त्याने, जमीन काही का ना, तुला काय करायचंय, त्याने इकून घेतली, तुझं काय, जळू नको ना, अभिनंदन म्हणा. दोन शब्द प्रेमानं गोड बोला काय जात. अरे शेजाऱ्याचा बंगला म्हणजे आपला बंगला अशी भावना ठेवा. नाही बंद होत त्याच्याच बंगल्याचं, त्यालाच गोड बोलायचं, त्याचा चेहऱ्याचा गप्पा मारून माघारी यायचं. शेजाऱ्याच्या श्रीमंतीचा फायदा घेण्यासाठी सुद्धा बुद्ध्यांक असावा लागतो. मूर्ख माणूस जळत असतो, शहाणा माणूस सोबत राहून फायदा घेत असतो. जळू नका, सोबत राहा. विडल
विठाला विठाला
विठ्ठल
अहो हरीने माझे हरीले चित्त म्हणजे चित्तच ओरिजिनल होतं. तुका म्हणे देहवरीला विठ्ठले, पण अगोदर काम क्रोध केले गररीत, हे विकार जे चित्तात आहे ते काढून टाकले.
करते
अगोदर मी चित्त निर्मळ केलं, मग चाटविला हरी जे हृदय मंदिर.
जीव
आधी हृदय तर चित्त तर मोकळं करावं लागेल ना. आपलं चित्त जाग्यावर नाही. अहो देवपूजा करताना काही काहींचं चित्त जाग्यावर नसतं. एक जण देव देवपूजा करीत होता आणि देव चुळीत होता, कुत्रा आलं त्याने देवच फेकून हाणला. अरे काय चित्तन काय तरा. गंध उगळताना काय काय मनालाच बोलतात वारकरी. आणि बारा ठिकाणी गंध लावताना रामकृष्ण हरी नाही त्यांना बारा भावकीचीच नाव आठवतात. गंध उगळता उगळता मनालाच बोलतो, काय करतो ही भावकीला बेकार आहे, ह्या भावकीनं उगळून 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 मारला आपल्याला गोड बोलू बोलू. त्यांना तरी काय नाव ठेवता, आपलंच नशीब फुटकं. नशीब येतोय ना लगेच इथं गण लावणार. संसारात बी पुरी बेकारी झाली, बायको धावती, पोरग उलट बोलतंय, असं वाटते फाशी घेऊन मरून जावावं. हा बाळा भाऊनी मस्त कार्यक्रम आयोजित केलाय, येत्यात कीर्तनकार आराडत्यात मरणाची, आपण निवांत करायचं, ह्या कानाने ऐकायचं ह्या कानानं सोडून द्यायचं.
सोडून द्यायचं.
म्हणजे मेलो आम्ही दोन तास आरडो आरडो. पोराचं बी वय छत्तीस झाले, पण त्याच्या लग्नाचा अजून कुठे मेळ बसा नाही. त्याच्या लग्नाचा विचार मनात आला की मलाच अटॅक येतो का काय कळा नाही. त्याला बी मस्त दिंबीच्या देठापासून सांगतोय काम कर काम कर, पण ते आपलं कुठं ऐकत आहे तेव्हा. त्याच्या भविष्याचा विचार आला की रात्रभर मला ह्या कुशीहून ह्या कुशी व्हावं लागतं तरी सुद्धा झोप येत नाही. थोरला भाऊ मनालाच थोरलाय, पण लय कुरघोड्या करतोय, बांध कुरीतोय, कुस्ती खेळलो म्हणलं तर आपल्या दंडात जोर राहिला नाही, आणि कोर्ट कचेऱ्या करावं तर मनगटात ताकद नाही, आपलं तर डोकंच चाला ना बुवा. अरे काय गंधन काय तरा, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ.
नामे हा तरी ते व्यर्थ चित नाही नामे चित्त ना हा त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मी त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मी त्रिवेणी
हा त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमे, त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमे.
चित्त नामी तरी ते व्यर्थ, चित नाही नामी तरी ते व्यर्थ, चित नाही नामी तरी ते व्यर्थ. हरी मुखे म्हणा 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 हरी मुखे म्हणा
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, व्यर्थ आहे चित्त. तसं त्या गवळणीचं चित्त अत्यंत निर्मळ आणि शुद्ध असल्या कारणानं देवानं चोरलं. हरीने माझे हरिले चित्त. त्याच्यामुळे झालं काय? भार वित्त विसर. भार म्हणजे जबाबदारी. कशाचा भार? कर्माचा भार, संसाराचा भार, मीपणाचा भार, हे सगळं विसर. वित्त शब्दाचे दोन अर्थ आहेत. वित्त म्हणजे अर्थार्जन, दही दूध विकलंय आणि पैसा घ्यायचं लक्षात नाही, हे वित्तच आहे. आणि परमार्थामध्ये भगवंताकडून मला काहीतरी मिळावं ही जी अपेक्षा आहे ते सुद्धा वित्तच आहे, ते सुद्धा विसरले. विडवलं,
विठाला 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 विठ्ठल.
जबाबदारीच विसरून गेली हो का? हरीने माझे हरिले चित्त. त्या गवळणीची अवस्था कशी झाली सांगू का? आज कुठे, आज कुठे, आज कुठे, आठ बची नाही, आठ बची नाही, आठ बची नाही.
आता कोणी आठ बजी नाही, आठ बजी नाही, आठ बजी नाही, आठ बजी नाही.
आवाज. देहीच बी देही भोगू दशा, देहीच बी देही भोगू दशा, भोगू दशा. सर्व चुकल्यालो, सर्व चुकल्यालो, सर्व चुकल्यालो, सर्व अलंकार, सर्व अलंकार, सर्व अलंकार,
सर्व तुकलालो सर्व तुकलालो सर्व सर्व अलंकार सर्व अलंकार सर्व अलंकार सर्व अलंकार.
अलंकार, सर्व चुकल्यालो, सर्व अलंकार. आसो ऐसा कोटे ही कंट्रोलच्या बाहेर विषय गेला. म्हणले भजनच इतकं चालू आहे. माझी मजा झाली अनावर वाचा या नामाचा घेतला असे भगवान.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, मैं मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, सब कुछ भूल सब कुछ भूल गई तेरे संसार में ज्योत जला दे, जला दे, ज्योत जला दे, प्रीत लगा दे, चरण में ले ले
मुरली वाले, ओ मुरली वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
महाराष्ट्राला भुरळ पडलं आमच्या कैलास महाराजांच्या या गवळणीनं, या आवाजानं.
वा
मी तो सुधबुध खो गई.
कोई तेरी प्यारे
याचाच अर्थ आहे हरीने माझे हरिले,
चित्त
मी देहभान विसरून गेले. सुध बी नाही बुध बी नाही. मी
वरिले साबळे परब्रह्म, वरिले साबळे परब्रह्म.
वरले
सावळे परब्रह्म वरिले सावळे परब्रह्म. गररी घ्या झाला झाला पटराणी बळे, पटराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म, वरिले सावळे परब्रह्म. वरिले सावळे.
सावळ्या परब्रह्मासोबत लग्न लागल्यामुळं हरीने माझे हरिले चित्त. ही तिची मनस्थिती आहे, चित्ताची अवस्था आहे. जबाबदारी विसरले, बारे वित्त विसरले. ज्ञानोबारायांची होई बघा. मी माझी आठवण विसरले जयाची अंतकरण, पारता तो संन्यासी जाण निरंतर. गृहस्थाश्रमात जर एखादा राहत असेल आणि गृहस्थी असून सुद्धा जर देहभान विसरून भजन करत असेल तर समजायचं ओरिजिनल संन्यासी. का आश्रम कोणता ह्याला किंमत नाही, चित्ताची अवस्था कशी आहे. हरीने माझे हरिले चित्त, जोवरी नाही निरसला देहभाव तोवरी अवघे संसारिक. देहभान विसरून भजन चालू आहे त्या गवळ्यांचं, कृष्ण कृष्ण कृष्ण. आणि त्यामुळं चित्त निर्मळ झालं, नामामुळं चित्त निर्मळ झालं. निर्मळ चित्ताची चोरी केली, त्याच्यामुळं रिझल्ट बार वित्त विसरले, जबाबदारी.